कोळंबी मॅरिनेटसाठी ठेवली इथे. इथे मी आत्ताच तिसऱ्या साफ करून घेतले. हे बघा स्क्वीड मॅरिनेट करायला ठेवलं मी. कालवा बघताय तुम्ही.
ऑयस्टर.
हां, आणि इथे बघा सुरमई आणली आपण. आणि बघा चिंबोऱ्यांचा नुसता ताटच भरलेला आहे.
हे बघा, हे जे तुम्ही चिंबोरे बघताय ना, ही तीन प्लेट आहेत आणि ही एक प्लेट आणि ही इकडे तुम्ही एक प्लेट बघताय.
हो, आणि इथे
हे बघा निवट्याची साईज बघा ना मित्रांनो, कशी मोठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो तुम्ही व्हिडिओ बघणार आहोत ना, तर बघा हा व्हिडिओ ना जो तुम्ही आता बघणार आहात तो काल शूट झालेला आहे. इंट्रो आम्ही ना हा दुसऱ्या दिवशी शूट करतोय, कारण काय माहिती आहे का, काल ना स्नेहाची दाढ दुखत होती, खूपच दुखत होती आणि माझा हात पण दुखत होता.
हो
तर आम्ही काय विचार केला का खूपच ऑर्डर आलेले आहे आणि ऑर्डर खूप म्हणजे किती, फक्त तीन ते चार ऑर्डर आहेत, पण ऑर्डर त्यांच्या ज्या डिशेस मागितल्या त्या भरपूर मोठ्या होत्या ना.
क्वांटिटी होते, वेगवेगळे रेसिपीज होते. त्याच्यामुळे कसं झालं, आम्ही सकाळपासून स्टार्ट केलेला सात वाजेपासून ते साडेबारा एक दोन वाजले ना.
हम्म. आणि आम्ही असं ठरवलेलं का इंट्रो आपण मध्ये कुठेतरी शूट करू, आपल्याला टाइम मिळेल तेव्हा, पण आम्हाला काही टाइम मिळालाच नाही आणि आमच्या पण डोक्यामधून राहून गेला का इंट्रो शूट करायचं राहिला, म्हणून आता आम्ही इंट्रो शूट करतोय.
हां, राहून गेला. हो,
आणखीन हा अमित दादा आहे, तर अमित दादा चारकोप कांदिवलीच आहे ना, तर तिथून आपल्याला ऑर्डर आली होती.
हां
विचार करा किती लांबून ऑर्डर केलं. तर आता एक दिवस होऊन गेलेला आहे आणि त्यांचा रिव्ह्यू पण आजच आलेला. आता आम्ही म्हणजे दुसऱ्या दिवशी आता आम्ही इंट्रो शूट करतोय त्या दिवशी. तर तुम्हाला मी त्यांचा आता फीडबॅक पण सांगतोय काय पाठवलेलं आहे. मी आता फक्त स्क्रीनवरती बघितलेलं आहे दादांचा, जवळजवळ सात ते आठ नऊ होते वाटतं रेसिपी ना.
हां,
हा, हे बघा वाचून दाखवतो कारण मॅसेजमध्ये ते केलेलं आहे. काल मी स्क्वीड शिंपली कालवा मसाला, सुरमई फ्राय, निवट्या फ्राय आणि क्रॅब मसाला ऑर्डर केला होता. आमच्या घरी सगळेच खाण्याचे शौकीन असल्यामुळे आणि एवढ्या लांबून ऑर्डर घ्यायची होती म्हणून एकदाच व्हरायटी मागवली आणि सगळेच जेवणात
जेवणावर खूप खुश झाले. प्रत्येक फिश मसाल्याची रेसिपी वेगळी होती. साधारणतः बाहेरून हॉटेलमधून मागवलेल्या सगळे जेवणाचा मसाला एकच असतो. चवीमध्ये फार फरक नसतो, पण तुझ्याकडच्या प्रत्येक डिशची चव वेगळी आणि छान होती. स्नेहा वहिनीला खूप आभार आणि शुभेच्छा. तुम्ही अजून प्रगती होत राहील यात शंकाच नाही.
पुन्हा मागवायला नक्कीच आवडेल. Thank you for tasty weekend. आणि thank you so much दादा, तुम्ही इतका मोठा म्हणजे पॅराग्राफमध्ये लिहून दिलाय, खरंच आम्हाला खूप जास्त आवडला ना फीडबॅक ऐकून
Thank you, thank you so much. आणि आमच्याकडनं ज्या तुम्ही डिशेस ऑर्डर करून घेतल्या होत्या आणि त्या तुम्हाला आवडल्या, बस आम्हाला याच्यामध्येच आम्हाला समाधान होतं.
आणि ॲक्च्युली समाधान वाटलं. आणि हां
तर चला मित्रांनो, आता कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला आता कंटिन्यू बघत राहा. आपल्याला किती किती ऑर्डर आणि चिंबोऱ्यांच्या पण ऑर्डरही भरपूर आलेल्या आहेत आजच्या दिवशी, त्यासुद्धा तुम्ही बघा किती आल्या त्या. तर चला कंटिन्यू राहा आणि आता व्हिडिओ कंटिन्यू पाहून घ्या. तर आता जस्ट मी मार्केटमधनं आलोय मस्तपैकी ताजी ताजी मासले घेऊन. हे बघा, आज तिसऱ्यांची पण रेसिपी आहे. पुन्हा mudskipper आणलेत, निवट्या, सुरमई आणले, माकुल आणले, कालवा आणलेत, भरपूर आज रेसिपी आहेत ना स्नेहा.
हो.
आणि बघा चिंबोऱ्या, आज पाच रेसिपी आहेत चिंबोऱ्यांची, भरलेले चिंबोऱ्यांची. तर चला कंटिन्यू राहा. आता पटापट ना मी चिंबोरी मासली साफ करून घेतो.
तर आता मी तुम्हाला माझ्या किचनची हालत दाखवते. हे बघा, कोळंबी मॅरिनेटसाठी ठेवली इथे. इथे मी आत्ताच तिसऱ्या साफ करून घेतले. हे बघा, स्क्वीड मॅरिनेट करायला ठेवले मी. कालवा बघताय तुम्ही.
ऑयस्टर,
हां, आणि इथे बघा सुरमई आणली आपण. आणि बघा चिंबोऱ्यांचा नुसता ताटच भरलेला आहे.
हे बघा, हे जे तुम्ही चिंबोऱ्या बघताय ना, ही तीन प्लेट आहेत आणि ही एक प्लेट आणि ही इकडे तुम्ही एक प्लेट बघताय.
हो, आणि इथे हो
तर चार कप कांदिवलीची आपल्याला ऑर्डर आहे दादाची, तर ती पहिले रेडी आपल्याला करायची आहे, मग नंतर बाकी. आणि बघा हे तुम्हाला दाखवायचे राहिले निवट्या.
स्कीपर.
हे बघा निवट्याची साईज बघा ना मित्रांनो, कशी मोठी आहे. हे बघा कसं डोले दिसतात. तर चला आता मस्तपैकी आता निवट्या राहिल्यात, मग निवट्या मी साफ करून घेते, तोपर्यंत स्नेहा रेसिपी म्हणजे जे बनतील ना पटापट त्या करून घेते ना.
हम्म.
मित्रांनो फायनली माझं काम झालं, म्हणजे जेवढे मी चिंबोरी आणि मासली आणली होती ना ते सर्व आता मी साफ करून घेतलेली आहे. बघा इथे ठेवले चिंबोरी, इथे बघते मॅरिनेशनसाठी सुरमई ठेवले, स्क्वीड ठेवले, कोलंबी ठेवले, इथे पण कोलंबी, इथं कांदा टॅमॅटो कापून ठेवलेला. आणि इथे काय आता बनवते तू?
आपला squid मसाला करतोय आपण. आणि बघा चिंबोरी मसाला झाले.
अच्छा, हो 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 हो, लजीज, एकच नंबर. हे बघा आता माकुल टाकलेला आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये माकुलला मिक्स करून घेते स्नेहा. आणि तिकडे चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे. आता तिथे एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावरती आता कोलंबी फ्राय करणार ना.
हो,
आज स्नेहाची घाई. हा हा होईल ना, का नाही होणार.
घाई आहे पण करूया बरोबर.
अगर तुम साथ हो.
Right right right.
तर मस्तपैकी माकुलला मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. तर हे बघा कोलंबी मस्तपैकी फ्राय झालेली आहे.
हे बघा स्नेहाने आता इथे सुरमई पण टाकली फ्राय करण्यासाठी, मस्तपैकी चार पीस. ॲक्च्युली आमच्या जवळ ना मोठे साईजमध्ये सुरमई नव्हती म्हणून मी मार्केटमधला एकदम फ्रेश आणली ना. आणि दादाला आपण त्याच प्राईजमध्ये चार पीस देणार आहोत, म्हणजे दादा पण खुश, आपण पण खुश.
हो हो.
फ्रेश मासली खायलाच चांगली वाटते ना स्नेहा.
टेस्टमध्ये पण असते ना ती टेस्टी.
हा, आणि हे बघा इथे स्नेहा आता ड्रमस्टिक सोलते, शेंगा, शेकटाच्या शेंगा.
शेंग्या शेंगा. हो.
आणि स्नेहा आपल्याला ना खूप जण असं म्हणजे कमेंट्स करतात का स्नेहा एवढी काम करते, एवढ्या रेसिपी करतात, तिच्या चेहऱ्यावरती नेहमी स्माईल असते, तुझी कधी चिडचिड होते की नाही, जरा सांग त्याचा उत्तर आता प्रश्न.
हम्म. बघा चिडचिड कशी आहे ना, रेसिपी म्हणजे जेवण बनवताना मी कधीच चिडचिड नाही करत. चिडचिड करते त्याच्यानंतर करते, कारण आपण जेवण बनवतो जर चिडचिड केली ना की जेवण टेस्टी नाही होणार, मला एवढं माहिती आहे.
हा. कोणतंही काम करायचं असेल ना आपल्याला प्रेमाने करायचं, हसून करायचं, मग ते
हसून करायचं. हां, तर तो चांगलाच होणार. आणि चिडचिड काय आपण नंतर करणारच घरात, बरोबर ना?
आता ज्याने ज्याने आपल्याला कमेंट केले होते त्यांना त्या ताईंना प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल, दादाही पण केलं आपल्याला.
हां बरोबर.
आता तिसऱ्यांची रेसिपी बनवशील ना याच्यातून कुठली झाल्यावरती आता एक?
हां हां, आता एक इथून काहीतरी हे झालं ना स्क्वीड, तेव्हा करते.
ओके, आता कोलंबीला मस्त की अलटी पलटी करते स्नेहा. हे बघा आता स्नेहाने ना निवट्या फ्राय करायला सुरुवात केली आणि निवट्या एवढ्या भारी वाटतात ना खायला, नक्की खा बघा ना.
आजची साईज खूप मोठी आहे पण ना.
हे बघा अशी साईज घेते. आता ऑलमोस्ट दादाची रेसिपी झालेली आहेत जे आपल्याला कांदिवलीला द्यायचे आहे.
हो. tisrya recipe तरी हे मी माझी स्पेशल रेसिपी आहे म्हणून मी तशी बनवते सुक्का.
हा
आणि हे बघा कालवा इथे आणि निवट्या झालेल्या आहेत, सगळं झालेलं आहे, फक्त आता पॅक करता.
दादानी काय काय घेतलेलं आहे एकदा सांग ना.
अ, दादानी घेतलेला क्रॅब मसाला, squid मसाला, tisrya recipe, कालवा आणि mudskipper. अजून काय घेतलेलं आहे? कोळंबी फ्राय दोन प्लेट घेतले.
कोलंबी फ्राय दोन दोन प्लेट आणि सुरमई फ्राय दोन प्लेट, म्हणजे टोटल दादाच्याच बघ किती होत्या, दोन चार सहा आठ आणि नऊ रेसिपी दादाच्या होत्या.
हो दोन. हा ते पण मी विसरले, सुरमई भरपूर घेतल्या. नऊ रेसिपी आणि आपण कंप्लीट केलेलं आहे टायमिंगवरती.
आणि आपला आणि कंप्लीट केले आणि आपला मसाला पण मा घेतलेला आहे दादानी.
हां बरोबर.
तर अमित दादानी जेवढ्या पण आपल्याला डिशेस सांगितलेल्या सर्व झालेले आहेत ना स्नेहा.
हो
तर चला आता आम्ही मस्तपैकी पटापट पॅकिंग करतो आणि मग तुमच्यासोबत बोलतो. हे बघा mudskipper निवट्या मस्तपैकी भरलेले आहेत, आणखीन एक डब्यामध्ये जातील, दोन डबे लागतील याला ना.
हो, कारण मोठे साईज आहे आणि लांब आहेत ना भरपूर.
ओ हो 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 लजीज mudskipper निवट्याने खाल्ले तर तुम्ही काय खाल्लं, काहीच नाही खाल्लं.
आणि आता स्नेहा भरते कालवा मसाला ऑइस्टर. फायनली आम्ही दादाच्या सर्व रेसिपी झाल्या, म्हणजे सर्व डिशेस झालेल्या जे जे मागवलेल्या. आता इथे तुम्ही बघताय स्नेहा काय कांदा भाजतेस ना, तर आता तुला किती रेसिपी बनवायची आहेत?
हो. अजून आता तीन बनवायचे.
तर हे बघा, ही ना खारघरमध्ये ताईने ऑर्डर केलेलं आहे ना, याच्यामध्ये चिंबोरी आहे ना, भरलेली चिंबोरींची एक मसाला, आणखीन कोलंबी भात.
हो हो. हां. कोळंबी भात.
आणि इथे ही जी तुम्ही बघताय ना एवढी मोठी डिश आहे ना, ही आहे पनवेलमधून. हे बघा सर्व अख्खे चिंबोरे ताट भरलेलं आहे. स्नेहा आता खारघरची आणि पनवेलची ऑर्डर तयार करते. इथे ना पनवेलची तयार होणार आहे, म्हणजे चिंबोऱ्या तीन प्लेट, म्हणजे एका प्लेटमध्ये तीन चिंबोऱ्या असतात, त्यांच्या आम्ही अर्धे अर्धे पीस करतो, म्हणजे याच्यामध्ये किती अठरा पीस असणार आणि त्याच्यामध्ये सहा तुकडे असणार चिंबोरीचे.
हो. हो.
मस्त वाटण टाकलंय, आता मसाला बनवणार आहे स्नेहा. हे बघा दोन्ही पण मसाले तयार झालेले आहेत आणि आता स्नेहाने चिंबोरे टाकलेले आहेत आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये चिंबोऱ्यांना मिक्स करून घेते एकदम चांगल्या प्रकारे. आणि या आता तुम्ही तीन प्लेटची डिश बघताय तुम्ही चिंबोऱ्या, आणि मस्तपैकी चिंबोऱ्यांना आता स्नेहा मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. बाबा बा किती मोठी रेसिपी आहे या, अठरा पीस आहेत, तीन किती सहा एक सहा दोन बारा सायत्रिक अठरा, अठरा पीस आहेत चिंबोरीचा.
हो मग.
एक चिंबोरीचे किती दोन भाग.
हम्म.
तर हे बघा आता स्नेहा ना कोलंबी भात बनवते मध्ये ना, आणि कोलंबी भात मध्ये स्नेहाने टाकले स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, नंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यांना मिक्स करून घेते.
हो.
आणि हे बघा तीन प्लेट चिंबोरी, भरलेली चिंबोरी. किती टाइम लागेल तरी बस स्नेहा बनवायला?
दहा मिनिटं अजून जाणार.
दहा मिनिटं आणखीन जातील. आणि ती खारघरची आहे ती झाली का?
झाली ती झाली.
ती कशी एक प्लेट आहे म्हणून पटकन झाली ना.
हा, पटकन झाली. आता जास्त आहेत ना.
हम्म.
हे बघा फायनली चिंबोऱ्यांच्या तीन प्लेट पण झालेले आहे. तर हे बघा आपण आता खारघरमध्ये खारघरमध्ये आलो आहोत आणि या ताई आहेत. ताईने आपल्याकडनं रिंग माकुल आणि चिंबोरी मसाला आणखीन कोलंबी भात मागवलेला.
कोळंबी भात.
तर आता ही तुमची ऑर्डर दिली मी तुम्हाला आणि जेवण झालं ना तुमचं ताई, का एकदा फीडबॅक नक्की द्या कसं झालं आहे ते.
हो, नक्की नक्की देईल सानूसाठी.
हां नक्की, ओके ओके. अरे वा, सानूसाठी thank you, thank you so much ताई.
Thank you. या ना, चाय घ्या ना.
नाही नाही थोडं आता ऑर्डर द्यायची मला, पनवेल आले, नेक्स्ट टाईम कधीतरी नक्की येईल. चला thank you, thank you so much.
हो, ठीक आहे. Thank you, thank you.
Finally आता आपली लास्टची ऑर्डर होती चिंबोऱ्यांची, जसं तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये काकी आहेत म्हणून इथल्या पनवेलमध्ये आपल्या पहिली ऑर्डर दिली होती. मग त्यानंतर तीन प्लेटची आपल्याला ऑर्डर दिली होती. तर आता मी त्यांच्याच घरी आलो आहे आणि बघा इथे सर्व बसले आहेत. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार नमस्कार. अक्षय पाटील.
अक्षय पाटील. काय करता तुम्ही?
अ, मी बँकमध्ये आहे.
बँकमध्ये आहेत. अच्छा अच्छा.
हो हो.
आणि या काकी आहेत, नमस्कार.
हां, ह्याच नमस्कार.
आणि इकडे पण दादा आहेत. दादा नमस्कार, काय तुमचं नाव?
नमस्ते. माझं नाव इंद्रजीत पाटील.
तुम्ही काय करता?
मी पुण्याला असतो. आय टीमध्ये आहे मी.
पुण्याला असता का? अच्छा. आणि बघा इकडे पण काकी आहेत आणि आपल्याला असं समजलं का काकी बिझनेस करतात.
नमस्कार.
तर कोणता बिझनेस आहे तुमचा काकी?
अ, मी गेली आठ वर्ष कांदा लसूण मसाला तयार करते.
आठ वर्ष. अरे वा.
हो, हो. आणि पुणे, मुंबई या ठिकाणी माझा मसाला अ, विकला जातो.
हां हां.
पुण्यामध्ये मी राहते आणि या दादांची ओळख झाली तर अ, त्यामुळे आम्ही आमच्या प्रॉडक्टविषयी दादांना माहिती सांगतो.
अच्छा अच्छा अच्छा. आणि आता मला जेव्हा मी आलो ना तेव्हा मला पहिलं गुळ पण दाखवला.
हां.
तर हा गुळ म्हणजे तुम्ही असं म्हणजे बाहेरून आणताय का तुमचे घर?
हो. नाही, हा जो गूळ आहे, हा आमच्या स्वतःच्या कारखान्यात तयार झालेला आहे.
हां हां. अच्छा अच्छा, कारखान्यामध्ये तयार होते.
हां.
अच्छा अच्छा.
कोल्हापूर जिल्ह्यामधील ब बेलेवाडी काळम्मा इथे आमचा कारखाना आहे.
हम्म.
गेल्या एकवीस ऑक्टोबरला याचं ओपनिंग झालं.
अच्छा.
आणि अ,
याची प्राइस काय असेल?
याची प्राईज आहे न पंच्याण्णव रुपये.
पंच्याण्णव रुपये, फक्त पंच्याण्णव.
हो, हो.
तर मग किती असेल वेट?
हा एक किलोचं.
एक किलो. बघा मित्रांनो, फक्त पंच्याण्णव रुपयाला.
एक किलो आहे. आणि
आम्ही पण स्वतः मार्केटमधनं आणतोय, पण एवढा महाग असतोय ना चायसाठी. हा चायसाठी पण यूज करू शकतोय.
वापरू शकतो, वापरू शकतो.
आणखीन दुसरं कशा कशासाठी यूज करू शकतोय?
सगळ्या ब खिरीसाठी, चहासाठी आणि अ, ह्याचं म विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये एक रसायन घातले नाही, रसायनमुक्त गूळ आहे.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
हां.
हं, आणखीन दुस तुमच्याजवळ दुसरे काय काय प्रोडक्ट असतात?
नाही, एवढे दोनच. हे कांदा लसूण मसाला, हा कांदा लसूण मसाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सग अ, सगळ्याच व्हेज नॉनव्हेज डिशेससाठी वापरला जातो.
दोनच. हा कोणता मस हां हां.
तांबडा रस्सा विशेषतः तो याच मसाल्यामध्ये होतो.
हां हां. हं, हं, हं.
तर हा हा मसाला मी गेली आठ वर्ष करते आणि कुणाला हवा असेल तर तुम्ही मला contact nine eight nine zero two three four six three four देऊ.
अच्छा. हां हां. हं. Okay okay, thank you thank you. घरी आलो नाही सानू, तुझ्यासाठी गिफ्ट दिलाय बघ. एक खारघरची ताई आहे ना, आपली ऑर्डर केली त्याही दिलंय.
हां हां. Emotions Chocolate luxury.
Emotion.
तुला नाव वाचता आलं सानू?
मम्मानी सांगितलं ना. Wow, richness of nuts.
असं
खोला खोला खोला.
अरे वा, खूप छान ना.
पॅकिंग आहे, ओपन करू?
हा कर ना.
कोणाच्या बर्थडे मध्ये जायचं गिफ्ट ठेवून देऊ शकते.
<laughs> असं नाही करायचं.
सारू तुला आवडला?
हा, thank you.
Thank you बोल मग.
स्नेहाची दाढ दुखते ना म्हणून जरा सा- स्नेहा शांत आहे.
हम्म, आता डॉक्टरकडे जात आहे, डॉक्टरकडे चालले आता जस्ट.
अक्कल दात सेकंड टाइम ते पण.
हा. स्नेहाला सांगितलेलं का तू रेडी राहा, तर रेडी आहे.
सेकंड टाइम.
आता आम्ही डॉक्टरकडे जाणार आहोत. चॉकलेट्स पाठवले ते तुम्हाला दाखवते. अरे वा, ओपन कर.
एक पप्पाला पण टेस्ट करायला दे.
काय?
नट्स पण आवडतात.
मी नाही खाणार बाबा.
हम्म.
यम्मी दे दे रॅपर दे.
खूप छान ना जानू.
स्कूलसाठी चांगलं आहे.
तर
Thank you ताई, thank you so much. Thank you बोल.
Thank you.
तर जायचं मग आता डॉक्टरकडं.
हम्म.
तर चला मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आणि स्नेहाला सर्वात पहिले डॉक्टरकडे घेऊन गेलो, कारण तिची दाढ दुखते म्हणून.
हो.
आणि पैसे एवढे बोलतात ना बाबा बा. हिला मी अगोदरच सांगितलं होता, सर्वात पहिले जे आपण डेंटलच्या याच्यामध्ये गेलो ना तर पहिला ते बोलणार का दाढ काढायलाच लागेल, घाबरवणार ना हिला.
हम्म. हम्म, तसंच झाला.
पण मी हिला सांगितलं का काय करायची गरज नाही, आपण दुसऱ्या इथे जाऊ. आणि पैसे तर किती सांगत होते, दाढ काढायचं किती सांगत होते?
दा किती पाच साडेपाच हजार रुपये काढायचं सांगत होता आणि वरून जर रूट कॅनल केला तर साडेआठ नऊ पर्यंत जाईल असा. एक डॉक्टरकडे आम्ही गेलेलो, आपलं नाव नाही सांगायचं त्यांचं, बरोबर ना?
हां, तर म्हणजे तो असं असं एवढं पैसे बोलत होता, तर हिला मी सांगितलं नको. आणि पण तो हिला फोर्स करत होता काही ज्याला बोलते कल लागते त्याला समजते ये ते.
हां, तर मी लगेच कन्व्हिन्स पण झाले, तर मी बघा करून घेऊया कारण एवढं दुखते तर एवढं नको, चल आपण दुसरे क्लिनिक डॉक्टरकडे जाऊया.
हां, दुसऱ्या क्लिनिक जर गेलो मग त्याची आम्ही अडीचशे रुपये फी दिली आणि दुसऱ्या क्लिनिकमध्ये गेलो. हिला सांगितलं भेटेल असं कुठला तरी एकदम कमी याच्यातला.
हम्म.
मग शेवटी अर्धा तास उलवेमध्ये शोधत शोधत एक क्लिनिक भेटलेलं आहे. तर त्याची फीज बघा, त्यांनी ना हे केलं ना आपला एक्सरे पण केला आणि त्याची फीज म्हणजे एक्सरे प्लस त्याची फीज शंभर रुपये फक्त घेतले.
एक्सरे पण केला दाढ. हां, खरंच. आणि एवढं चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केला ना की मला पण खरंच वाटलं.
हां,
पहिले मला काय वाटायचं, जे असं छोटे मोठे क्लिनिक असतात ते फक्त.
ही गोष्ट मला पहिल्यापासून माहिती होती.
हां, बरोबर.
आपल्याला फक्त शोधा शोधता आलं पाहिजे बस.
शोधायला, हां, चांगले डॉक्टर भेटला.
तुला मी किती सांगत होतो, किती तुला फिरवला, पण भेटला ना.
हां, मग हां.
आणि आणि त्यांनी याची आपली जर दाढ काढायची असेल तर किती सांगितलं?
तीन हजार रुपये सांगितले आणि जर रूट कॅनल करायचं तर साडेचार हजार रुपये आणि जर सक्सेस नाही झाला रूट कॅनल तर ते तीन हजार रुपयेच घेणार आणि दाढ काढून देणार असं पण सांगितलं.
तीन हजार रुपये. बघा मग किती फरक, किती त्याच्यात ना याच्यात फरक.
फायदा मग हां, भरपूर आहे आणि समजून सांगितलं ना.
हां, मग आता आता स्नेहाला डॉक्टरनी गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत, तर जेवल्यानंतर घ्यायचे आहेत, म्हणजे ते पेन नाही होणार.
हां.
आणि आता ट्रीटमेंट आम्ही चालू करणार आहोत तिथे ना, नवीन जे जो डॉक्टर आम्हाला भेटला आहे तो.
हां, हां.
आणखीन हा आता जेवायची वेळ झाली, म्हणजे आता आठ वाजलेले आहेत. मग आज स्नेहा काय जेवायला बनवशील?
तर आज म्हणून सुरमई आणि आपला कोळंबी मसाला करूया माझ्यासाठी.
तर आज सुरमईचा कालवण बनवणार आहे स्नेहा आणि कोलंबी मसाला बनवणार आहे. खूप दिवसानंतर आज नॉनव्हेज खाणार आहे ना, <laughs> कारण आपल्या युट्यूब फॅमिलीलाच आपण बनवून देत आलो होतो.
हां, बरोबर, हो. बनवून देत होतो आणि बनवता बनवता असं मन भरतंय ना, कारण दिवसभर ते ऑइल हे ते, मग नको वाटते की ठीक आहे खाल्ला तर खाला, नाही खाल्ला तर नाही, असं काही हे नाही.
हा.
पण आज कसं आम्ही दुपारपासून ऑर्डर नाही घेतली कारण माझी दाढ भरपूर दुखत होती, खूप सारे आम्ही हे पण केले की नाही आज नाही जमणार म्हणून संध्याकाळी आपण बुधवारी घेऊया त्यांची ऑर्डर.
हम्म. तर चला आता किचन रूममध्ये जाऊया आणि रेसिपीला करूया सुरुवात. आता सुरमईचा कालवण बनवते पहिला आगरी पद्धतीचा ना स्नेहा.
हो.
नांगरी गरम झाल्यावरती स्नेहाने टाकले तेल, मग त्यानंतर हिरवा वाटण टाकलेला आहे दीड चम्मच, आणि मग त्यानंतर या रेसिपीमध्ये स्नेहाने टाकले टोमॅटो पेस्ट, आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. पेस्टला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. मग त्यानंतर कोकम टाकलेलं आहे. मसाले चांगल्या प्रकारे शिजल्यावरती स्नेहाने टाकले सुरमई.
काय असतात?
मस्तपैकी सुरमईला मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि मग त्यानंतर स्नेहाने एक ग्लास पाणी टाकलेले आहे या रेसिपीमध्ये. आणि आता स्नेहा झाकण देणार ना एक दोन उकल आल्यावरती, थोडासा हलका उकल आला ना का झाकण द्यायचं आहे आपल्याला.
हो हो.
आणि दहा ते पंधरा मिनिटात सुरमईचा कालवण बनणार. आणि बघा इथे ना कोलंबीचा कालवण बनवणार, म्हणजे कोलंबी मसाला बनवणार आहे.
मसाला बनवते मसाला.
फायनली सुरमईचा कालवण झालेला आहे, अप्रतिम. आता कोथिंबीर टाकते आणि सुगंध एकच नंबर सुटलाय ना स्नेहा.
हो.
आणि इथे तुम्ही कोलंबी मसाला बघताय, ओ हो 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 लजीज. तर चला मित्रांनो, आता रेसिपी झालेल्या आहेत दोन्ही, आता जेवायला बसूया. इथे तांदळाची भाकरी आहे, सुरमई करी आहे म्हणजे सुरमईचा कालवण आणि कोलंबी. सानूने आणि स्नेहाने पण घेतलंय, छान झालंय ना.
हम्म.
हे बघा तुम्हाला मी सुद्धा दाखवते, गरम पण आहे भरपूर. हे बघा. हम्म, मस्त. कोलंबी बघा किती छान झाली, एकदम अप्रतिम. सुगंध पण मस्त सुटलाय, टेस्ट पण करतो आता. हम्म, लाजवाब, अप्रतिम, मस्त झाली ना स्नेहा.
हम्म हम्म. मस्त शिजली पण ना मस्त.
हा. तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलोय आणि सुरमईचा कालवण खूप छान बनवलाय स्नेहाने. आणि कोलंबी मसाल्याचं तर काय बोलायचं तुम्हाला जवाबच नाही, एवढे भारी झालेले आहे.
हो. आणि सुरमईमध्ये बघा तुम्ही बघितलं असणार आपण कोणताही वाटण नाही यूज केलेलं आहे, फक्त जे हिरवा वाटण असतं आणि टोमॅटोमध्येच ही रेसिपी बनवते.
हा हा
आता खूप लोकांना असं पण वाटेल की वाटण का नाही टाकलंय, खूप लोक ओला खोबरा टाकतात, पण आपण नाही, कारण आम्हाला पर्सनली आवडत नाही, बरोबर ना?
हा बरोबर. हा,
तुम्हाला पण नाही आवडत, मला पण नाही. आणि आपल्या आगरी पद्धतीमध्ये जेव्हा ओली मच्छी बनवतात तेव्हा खोबरा मोस्टली टाकतच नाही.
म्हणून स्नेहाने खोबरा टाकलेला नाही.
नाही टाकला. हां.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.